मोठी बातमी. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातली सध्या खूप चर्चेत असलेली योजना आहे. या योजनेवरून महायुतीत ऑल is not वेल आहे का, अशी ही चर्चा झाली होती. मात्र आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी लाडकी बहीण योजना आणि महायुती सरकार यांच्याबाबत एक महत्त्वाचं विधान केलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांना पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. पात्र महिलांना हे पैसे सरकारतर्फे दिले जात आहेत. ऑगस्ट महिन्यात या योजनेचे पैसे महिलांना मिळाले. ऐंशी लाख महिलांना हे पैसे मिळाले आहेत असं सुरुवातीला उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis सांगितलं. आता एक कोटी एकोणसाठ लाख लाख महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली आहे. या योजनेचा फायदा होईल का, असा प्रश्न विचारला असता शरद पवारांनी त्यावर उत्तर दिलं आहे. लाडकी बहीण योजनेचा फायदा महायुतीला होईल असं विचारलं असता शरद पवारांनी म्हटलं, एक कोटीपेक्षा जास्त महिलांना पैसे दिल्याचा दावा केला जातो आहे. अजून दोन हप्ते देतील. लाडकी बहीण योजनेचा परिणाम थोडासा होईल, फार काही फरक पडणार नाही. समाजात, लोकांच्यात, बहिणींच्या घरात बेकारीचा प्रश्न आहे. महागाई, स्त्रियांवरच्या अत्याचाराचा प्रश्न आहे. विकासाच्या बाबत भरीव कामगिरी आहे असंही दिसत नाही. या गोष्टींचा विचार बहिणी नक्की करतील, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. गावागावात जातो, melava घेतो, बहिणींशी संवाद करतो. त्या अनेक प्रश्न प्रकर्षानं मांडतात. लाडकी बहीणचा फार परिणाम जाणवणार नाही. पैशांचा परिणाम थोडाफार होईल, पण त्यांचं राज्य पुन्हा येईल अशी स्थिती नाही, असंही शरद पवार यांनी म्हटलं आहे.